तर मित्रांनो, आज मी आलो होतो म्हणजे नवगावमध्ये आणि नवगावमध्ये धीरेश उले आहेत आणि खरंच खूप बरेचसे म्हणजे नॉलेज दिला, बऱ्याचशा गोष्टी त्यांनी सांगितल्या, जेणेकरून जी आजची जी व्हिडिओ आहे ना आपली ती बनवायला साधी आणि सोपी जाईल. तर मित्रांनो, हा आहे त्यांचा पूर्ण बंदर. हा बघा बंदर आहे, या साईडला सर्व काही गोष्टी आहेत, जाळे वगैरे, आणि ह्या साईडला आहेत त्या म्हणजे बास्केट, आणि या साईडला आल्या त्या टेम्पो. प्रत्येकाचे टेम्पो आहेत त्यांनी सांगितलं आहे, प्रत्येकाचे टेम्पो आहेत ना ज्याचे त्याचे. हां, तर मित्रांनो आज तुम्हाला बघायला मिळणार आहे तो म्हणजे इथला जवला, म्हणजे जी सुकी सुकट असते ना ती कशी सुकवली जाते आणि त्याचे शक्यतो भाव पण तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि
सोवळा, दांडी, कधी कधी आंबट भेटतंय, जवला खायचा, चक्कीचा जवला हा भेटतंय कधी कधी.
या इथं आणि सर्व स्वस्त दरात, कमीत कमी आणि खास करून चांगली क्वालिटी.
हां, कमीत कमी स्वस्त भेटतंय. हां.
तर तुम्हाला चांगली क्वालिटी कशी ना ते तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, ह्या बास्केट आहेत, ह्या बास्केटमध्ये ते आलेला जवला घेणार आणि नंतर मग ह्या इकडं बघा, तुम्ही जर बघत असाल ना पूर्ण नजर जात नाही त्या तिकडं, म्हणजे अशी नजर जात नाही एवढ्या त्यांनी खलं बनवलेलं आहेत. खलं जर बनवायचं झालं ना तर हा बघा, हा पूर्ण सारवलेला खला आहे. ज्यावेळी आता समुद्रातून जवला येईल बोटीमार्फत, त्यावेळी इथं हा सुकवला जाईल पूर्ण. आणि सुकवण्यासाठी जर त्यांनी हा खला बनवला आहे ना, तर खल्याबद्दल दादाने आपल्याला तेच सांगितलं की खला बनवायलाच कमीत कमी 25 ते 30 हजार रुपये जातात आणि याचा मेंटेनन्स म्हणजे मध्ये मध्ये सारवायला सुद्धा लागतो. कारण नवगावचा जर तुम्ही जर जवला जर बघितला ना, सुकट बघितली, वाकट्या बघितल्या ना, तर सर्वात चांगल्या आणि एकदम क्वालिटी चांगली, कारण त्याला सुकवण्याची पद्धतच तुम्ही बघत असाल. त्याच्यानंतर तुम्हाला मी दाखवतो वाकट्या कशा सुकवतात त्या. तर ह्या बघा इकडं वाकट्या बघा आपल्याला बघायला मिळतात छोट्या छोट्या, म्हणजे हा बारीक वाटा आहे, हा थोडा मोठा आहे वाटा, त्याच्यानंतर मग हा आहे थोडा मोठा, त्याच्यानंतर मग ह्या थोड्याशा अशा एकदम खराब झालेल्या, म्हणजे त्या जवल्यामध्येच खराब झालेल्या आहेत, धुवून खाल्या तरी चालतील. त्याच्यानंतर मग ह्या आहेत मोठ्या वाकट्या. जर आपण ह्या वाकट्या घेतल्या ना तर मिक्स जर आपण घेतल्या तर 1 किलोचं 100 रुपये, म्हणजे 100 रुपयाला आपल्याला या वाकट्या मिळतात इथं. बघा माकूल सुकवलेत त्यांनी, हे बघा पूर्ण माकूलच सुकवत ठेवलेले आहेत त्यांनी. त्याच्यानंतर मग इकडं वाकट्या सुकवायला सुरुवात केली त्यांनी. ही पद्धत सर्वात चांगली, जेणेकरून ना खराब होत नाही मच्छी, खाली किंवा खालच्या काही ज्या घाण वगैरे लागत नाही. त्याच्यानंतर मग हे बघा, हा तुम्ही जर बघितलात ना तर पाकाट जो मासा आहे, हा पाकाट मासा कापून वालत ठेवलाय त्यांनी, सुकवत ठेवलाय. हे बघा पाकाट मासा कसा सुकत ठेवलाय बघा. हा सुकल्यानंतर मग ते खायला बाजारात विकायला नेतील. आणि जाली लावले याच्यासाठी, कारण जेणेकरून ना कावले वगैरे न्यायला नको त्यासाठी. तर हा बघा, हा एक नजारा वेगळाच आपल्याला बघायला मिळतो इथं. हा बघा पूर्ण पाकाट मासा वरती सुकवत ठेवलाय आणि खालती वाकट्या, वाकट्यांचे बघा कशा जुड्या बांधून ठेवल्यात त्यांनी.
तर मित्रांनो, बऱ्याचशा जणांकडून तुम्हाला मी रेट सांगितलेले आहेत आणि एका दोघांचे मी नंबरसुद्धा दिलेले आहेत डिस्क्रिप्शनमध्ये आणि स्क्रीनवरसुद्धा तुम्हाला मी नंबर देतोय, जेणेकरून तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरी माहिती तुम्ही काढू शकता. आणि त्याच्या व्यतिरिक्त जर तुमचा काही प्रश्न असेल तर नक्की कॉमेंट्स बॉक्समध्ये मला सांगा, मी नक्की त्याचा रिप्लाय देईन. जवला ज्यावेळी येईल त्यावेळी सुकवला जाईल आहे ना?
हा, सुकवल्यानंतर आम्ही सुकेत 2-3 तास लागतात.
सुकवल्यानंतर किती तासामध्ये सुकतंय तरी पण उन्हात? 2-3 तासामध्ये पूर्ण सुकून परत मग
हा, सुकवणी तो शाप करणार आम्ही. शाप करणार का ते टोपलीत ढाकून ठेवणार, ते बाजूचं आजूचं आम्ही बघणार आणि नंतर मग घरी जाणार.
साफ पण करणार आज. हां, म्हणजे खूप मेहनत असते मित्रांनो.
जाम कष्ट भाऊ, आमच्या इथं कोणाचेच कष्ट नाही.
आणि किती किलो आहे?
100 रुपये, 150 रुपये, 200 रुपये असा किलो चाल.
तर बघा 100 रुपये किलो. आणि बघा एकदम साफ आणि फ्रेश.
फेस आहे नी भाऊ.
फक्त अजून एकदा वाळवावं लागेल, सुकावं लागेल.
शाप म्हणजे अजून शाप.
अजून एकदा कडक उन्हामध्ये सुकवली ना तर मस्त.
हा हा हा, हो हो हो.
तर 100 रुपयाला सुकट मी पहिल्यांदाच ऐकते खरंच मावशी, म्हणजे मी खोटं नाही बोलत.
हा, नाही नाही, बरोबर आहे.
बरेच मी मार्केट फिरलो, जे व्हिडिओ बघतायत ना व्हिडिओ, ते पण बोलतील की 100 रुपयामध्ये खरंच स्वस्त आहे.
हा, पण असं कोणी.
आणि मी ह्याच गोष्टी बघितल्यानंतर मी आलो इथं.
हा, ही तुला 100 रुपयाने नाही येणार, पण मी तुला 100 रुपये भाव सांगलाय. पण जर तुला 200 रुपयाने घेतलीस तरी पण फेस आहे मग भाऊ, चांगला आहे ना आणि खावासारखा आहे आपलं.
फ्रेश आहे एकदम, चांगलं आहे, चांगलं आहे. त्याच्यानंतर स्टोरेज कसा असतो तुमचा?
हा.
ह्याच्यामध्ये काय काय ठेवलं आहे हे तुम्हाला दाखवतोय बघा.
त्याच्यामध्ये आता तुम्ही बघा काय काय तुमच्या तुम्हाला सर्व वस्तू आहे.
ह्यांचा असा स्टोरेज आहे, एवढासाच आहे. त्याच्यामध्ये इकडे बघा वाकट्या वगैरे दिसत आहेत, वाकट्या वाकट्या वगैरे दिसत आहेत.
हा
आणि पूर्ण या पिशव्या जवल्यानेच भरल्यात ना?
हा, जावले आणि चक्कीचा जावला आहे.
हा बघा पूर्ण जवल्यानेच भरल्यात. चक्कीचा जवला म्हणजे कोंबड्यांना वगैरे टाकण्यासाठी.
हा. हो हो हो, ते आता कशाला वापरतात नाही माहिती आम्हाला, पण तो आम्ही चक्कीला बोलतोय, तो खराब जावला आहे.
हां हां हां. तर मित्रांनो हे दोन प्रकारचे जवले इथं म्हणजे मिळतात. एक तर चक्कीचा मिळतो आणि दुसरा म्हणजे आपल्या माणसांना खाण्यासाठी. तर माणसांना खाण्यासाठी तो आहे. तर अजून तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी बघायला मिळतील, त्यासाठी मी थांबतोय, कारण आता अर्ध्या ते एक तासामध्ये बोटी उतरायला सुरुवात होईल. आणि ह्यांची तर हे बघा ह्या साईडला बंदराला लागल्यात बोटी आणि हा पाणी, आता पाणी आहे ना, भरती यायला सुरुवात झाली. जशी जशी भरती येईल ना तसं तसं जवल्याच्या बोटी यायला सुरुवात होतील. त्या साईडला थल आहे मित्रांनो. कधी तर वाटलं तर मी थलमधील सुद्धा सुक्या मच्छीची एक व्हिडिओ काढून तुम्हाला नक्कीच पाठवण्याचा प्रयत्न असेल आपला. आणि या साईडला आहे नवगाव. तर नवगाव आणि थल या दोन्ही गावातली जी सुकी मच्छी आहे ना एकदम चांगलीच असते. तर आज आपण कव्हर करतोय ती म्हणजे नवगावची drayfish. तर मित्रांनो बघा किती भारी नजारा वाटतंय बघायला. बोटी आहेत ना सर्व आलेले आहेत आणि एकाच्या एक मागं बोटी यायला सुरुवात झाली. तुम्ही तिकडे एकदम एकदम लांब बघत असाल ना, तिकडनं बघा कशी अशी शर्यतच लागल्यासारख्या बोटी आलेल्या आहेत आणि इकडे बोटी लागलेल्या आहेत आता.
तर हा बघा जवला काढायसाठी ना चाललेली यांची कसरत आणि मेहनत. प्रत्येक ह्या बघा टपामध्ये जवलाच आहे आणि बघा टेम्पो भरून जवला चाललाय रिटर्न. तर बघा यांची मेहनत बघा मित्रांनो. आणि तिकडनं जवला उतरवत आहे ते बघा, हे बघा कसे बास्केटच्या बास्केटच आले जवल्याचे. हे बघा बास्केटच्या बास्केटच आले आहेत ह्या पूर्ण. बघा मेहनत बघा त्यांची. आणि बघा एक पद्धत बघा, मस्तपैकी टेम्पो भरला आणि आता जाणार जवला सुकवण्यासाठी. आणि इकडे तुम्ही बघत असाल ना तर हे बघा तिकडनं कसे जवला उतरवतात हे बघा. तर 2 बोटी लागल्यात, बाकी बोटी सर्व तिकडे गेलेल्या आहेत. तर हा बघा रामेश्वर बोटीमध्ये आलेला जवला इकडं आहे ना काढायला सुरुवात केली ते म्हणजे जाला, कारण जवला त्यांनी पूर्ण टेम्पोमध्ये पाठवलेला आहे. त्याच्यानंतर हा बघा एकदम फ्रेश फ्रेश आला जवला, बास्केटमध्ये बघा कसा भरतायत. हा बघा आता हा प्रत्येकाचा टेम्पो आहे, टेम्पो प्रत्येकाचा प्रत्येक घेऊन जाणार आणि हा जवला सुकवणार.
9673864181.
तर तुम्हाला डिस्प्लेवर नंबर दिसतोय काकांचा. जर तुम्हाला जवला पाहिजे असेल ना इकडचा, ऑनलाईन पाठवता नाही ना, ऑनलाईन नाही तर तुम्हाला नवगावमध्येच यावं लागेल. नवगावमध्ये आलात आणि जर काकांना जर तुम्ही कॉल जरी केला तर रिस्पॉन्स नक्कीच मिळेल.
50 आले.
तुमच्या तरी किती बोटी आहेत?
दोन बोटी अन्नपूर्णा, अन्नपूर्ती.
2 बोटी. अच्छा, आणि मग ह्या बोटी आल्यानंतर मग तुम्ही जवलाच येणार दोन्ही बोटीमध्ये?
जाऊ दोन्ही बोटीला 22 पाटे आहेत मोठे. हे मोठे पाटे आहेत ना, 22 पाटे आहेत.
हां, तरी पण दिवसातून एकदाच फेरी होते.
एकदाच, कधी दोनदा होते. मग संध्याकाळच्या मग ताज्याला नाही मच्छी.
तर किती तास लागतो म्हणजे जवला पकडण्यासाठी बोट आतमध्ये गेला?
पकडण्यासाठी कायम जाली लावलेली आहेत ना.
हां,
आपला समाज तशी उठवायचे मागचा भाग.
तरी पण 2-3 तास लागतात यायला जाऊन.
जाऊन यायला 2-3 तास.
दिवसात एकच फेरी फक्त.
एक सकाळची फेरी आणि दुपार संध्याकाळची बारीक बोटींची फेरी होती, आमची नाही झाली. 64 46 66 70.
तर तुम्हाला डिस्प्लेवर नंबर दिसतोय, तर जवला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, नक्कीच रिस्पॉन्स भेटेल तुम्हाला.
कॉन्टॅक्ट करा,
ऑनलाईन मिळणार नाही, तुम्हाला नवगावमध्येच यावं लागेल.
यावं लागेल.
आणि तुम्हाला चांगला जवला घ्यायचा असेल तर नक्कीच तुम्ही नवगावमध्ये या.
सोडा कर.
तर हे बघा इकडं मावशीने ठेवला आहे वालत तो म्हणजे सोडा, आणि एकदम चांगला सोडा ना.
चांगला आहे.
हा बघा सोडा जर तुम्ही बघत असाल ना तर कोलब्यापासूनच बनवला गेलेला सोडा. नाही तर काही काही मुशीला कापून पण सोडा बनवतात आहे ना.
आमचा स्वतः सोडा कोलबी.
हा, तर हा सोडा तुम्हाला दिसतोय. सोडा कसा किलो आहे?
1200.
1200 किंवा 1000 रुपये. किंवा जर पाऊस जर सुरू झाला ना तर सोड्याची किंमत पण वाढेल.
वाढ.
तर हा सोडा चांगला इकडे बघा मोठा सोडा, त्याच्यानंतर एकदम बारीक सोडा इकडे ठेवला त्यांनी वालत. त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा मीडियम सोडा हा. हा दांडी का?
हा दांडी आहे, तो निकालतो.
हा दांडी आहे बघा. आणि हा कसा किलो तुम्ही विकताय सध्या?
जिथं किती किलो आहे खारा?
तो 1000 रुपये.
1000 रुपये किलोने दांडी?
नाही, किलो नाही,
100 रुपये किलो, 1000 रुपयाचा 10 किलो.
6 किलो.
तर हा या बघा बघा 100 रुपये किलो. 100 रुपये किलोने त्यांच्या तोंडातून ऐका, नाही तर तुम्ही बोलाल की मी रेट थोडासा खोटं सांगते, पण रेट कमी जास्त होतं मार्केटनुसार.
आता जास्त आहे म्हणून कमी आहे, नाही तर तो 1500 पण आता 2000 पण जाऊ.
हां, हां, नाहीतर मग पावसाला सुरू झाला तर वाढेल रेट. तर हे बघा ह्यातून हा सर्व आहे ना मिक्स आहे, हा सर्व काढणार ना, त्याच्यातूनच काढला जातो.
हा, त्याच्यातूनच का.
हे बघा इकडं खूप मेहनत आहे त्यांची, म्हणजे बघा छोटे छोटे पीस काढायचं. तर हे बघा इकडं वाकट्या, वाकट्यांचं कसं असतंय
या 100 रुपये किलो.
तर 100 रुपये छोट्या वाकट्या ना.
छोटे हां, कधी 150 पण असतात.
ह्याला कुठली गाठ बोलतात?
सरगाठ.
सरगाठ. ही बघा सरगाठ मारलेल्या आहे वाकट्या आहेत, बारक्या बारक्या वाकट्या आहेत. 100 रुपये किलो. आणि भुजून खायला चांगल्या ना एकदम, तळून आणि भुजून जर तुम्ही जर चुलीमध्ये भुजल्यात ना या वाकट्या तर एकदम मस्त निखाऱ्यावर.
चांगले तलून बुजून मस्त. हां, चांगलं.
त्याच्यानंतर हे बघा वाकट्या कशा सुकवल्या जातात. त्याच्यानंतर मग हे बघा
त्याच्या
माकल्या कशा सुकवल्यात बघा, पूर्ण या माकल्या सुकवलेल्या आहेत.
जाम मेहनत आहे रे बाबा आम्हाला.
तर माकल्या जर तुम्ही जर घेतल्या ना तर 300 रुपये किलो. हे बघा छोट्या छोट्या छोट्या. आणि माकल्या सुकवण्याची पद्धत मी पहिल्यांदाच बघितली, ही पण लाकडांवरच. तर हा बघा इकडं मावशी आहे ना निवडायला निवडत आहे पूर्ण जवला. तर हा जो जवला आहे ना हा अर्धा जवला ह्यातला कोंबडीसाठी जातोय. आणि हे आहेत खारे ना, आणि खारे फक्त इकडे बघा निवडून काढले जातात. बाकी हा जो जवला आहे तो कोंबड्यांसाठी जाईल. बघितलात ना आता पूर्ण त्या शेवटपर्यंत गेला, म्हणजे असं वाटतं क्रिकेटचा ग्राउंड आहे की काय, असा पूर्ण त्यांनी सारवलेला आहे हा. तर त्या तिथपर्यंत ना आता जवला आलेला आहे, टाकायला सुरुवात करतील. तर बघा मावशी मागाशी बोलतच होती की मेहनत खूप असते. तर बघा हा जो आता जो जवला आला ना बोटीत ना, तो आता इथं आलेला आहे. आता इथं पूर्ण आहे ना निवडायला सुरुवात केला आहे ना मावशी. इथं निवडणार तुम्ही, आता किती निवडायला तरी टाईम जाणार?
हा, तर एक तास जाईल.
1 तास जाईल. आणि निवडल्यानंतर मग हा वालत टाकायला सुरुवात होईल आहे ना, मग सुकवायला. तर दोन प्रकारचा जवला आहे. ही तर एकदम फ्रेश सुकट आहे, म्हणजे ही आपण खाऊ शकतो. त्याच्यानंतर ही बघा ही जी आहे ना थोडासा जास्त वेळ झाल्यामुळे थोडीशी खराब झाली. तर आता हा जाणार आहे तो म्हणजे सुकवल्यानंतर कोंबड्यांना खाद्य म्हणून चक्कीला लावणार हा, आणि हा आपण खाऊ शकतो. तर आता हा सुकण्यासाठी कमीत कमी जाईल म्हणजे 3 तास लागतील याला सुकण्यासाठी, आणि आजच सुकेल. तर बघा पहिलं तर तुमचं नाव सांगा.
गजानन गौऱ्या लाकडे.
हां, तर यांचा हा सर्व पूर्ण सेटअप आहे इथला सुकवण्याचा कार्यक्रम. तर हा जो जवला आला आहे, हा जवला सुकवल्यानंतर सुकट झाल्यानंतर किती रुपयाला किलोने विकताय?
100 रुपये किलो.
100 रुपये किलो. मग तुम्ही 10 किलो घ्या, 15 किलो घ्या, किती जेवढी घेतली होते, 1 किलो घेतली तरी दिली.
किती होईल तेवढं घेतात. हां, व्यापारी इथे येतात, बंदरात येतात.
त्याच्यानंतर मग ह्या वाकट्या त्या
हा, वाकटे आपले सरासरी 1200 म्हणजे किती, 130 रुपये किलो.
वाकट्या 30 रुपये किलो, 130 रुपये वाकट्यांची, 130.
130 रुपये किलो. वाळून हो, सुकून.
हां, सुकून ते पण 130 रुपये किलो.
हे बघ असं.
त्याच्यानंतर मग अजून काय सोड आहे?
सोडा 1200 रुपये किलो.
1200 रुपये किलो सोडा. आणि तर इकडं पण बघा, इकडं पण आले आता सुकवायला मच्छी.
सो.
त्याच्यानंतर ही सुकवलेली आहे मिक्स, आणि त्याच्यानंतर ही सुकट बघा. तर ही पण जाणार आहे चक्कीला, ही चक्कीसाठी आहे. मग आपण माणसं नाही खाऊ शकत असे, खाऊ शकता ना तरी पण, मग चक्कीलाच का घेऊन जातात ही?
तेच आता जास्त आहे ना, जादा आहे ना.
जास्त आहे म्हणून. तर माणसांचं जर खायचं झालं तर ह्याचा रेट तरी किती लागेल?
असा रेट आहे 500 रुपये धरी, 10 किलो 500
धरी 10 किलोचे 500 रुपये म्हणजे 50 रुपये किलो.
किलो.
म्हणजे जर आपण जर ही
50 होते, 40 होते, कमी जास्त.
पण ही जर आपण सुकट घेतली आणि तर आपण छानू शकतो ना, छानून करू शकतो चांगले आहे ना.
छान. त्यात कांदा मिरची कापली काय.
हां हां, तर ही बघा ही सुकट आहे ना एकदम असं म्हणजे थोडासा कुसकुस झाल्यासारखा दिसतंय, पण जर 50 रुपये किलो, 50 रुपये किलो म्हणजे जरी आपण घेतली, हां जर जास्त घेतली तर कमीसुद्धा भाव आहे.
घेशील का सांग?
तर खूप रेट कमी आहे आणि ही घेऊन आपण फक्त छानायची आहे. छानल्यानंतर ना मोठा मोठा जरी आपण घेतले ना तरी पण 100 रुपये किलोमध्ये आपली ही सुकट येईल बघा. तर याच्यामध्ये फरक तर आहे, पण जास्त असल्यामुळं ही चक्कीला जाते, त्याच्यामुळं त्यांना रेट चक्कीचा पण रेट तेवढाच भेटतो आणि माणसांचा खाणाऱ्यांचा सुद्धा रेट तेवढाच भेटतो. तर आपण मागच्या साईडचा पूर्ण कव्हर केला जेवढा होता तेवढा. आता आपण ना रस्ता आहे हा आणि रस्त्याच्या साईडच्या जे आहेत ना त्या गोष्टी तुम्हाला दाखवतो आणि इथले सुद्धा रेट दाखवतो, जेणेकरून ना तुमचा प्रॉब्लेम आहे ना तो अजून सॉल्व्ह होईल आणि तुमचा जो काही डाऊट असेल तो अजून पूर्ण होईल. तर नवगावचा ड्राय fish आहे ना, जे सुकी मच्छी जी सुकवली जाते ना, तर त्या साईडला तिकडं, आता आपण या साईडला आलो तर या साईडला आपण आल्यानंतर बघा इकडं पण ना सुकवायची कामं झाल्या, निवडायची कामं अजूनपर्यंत आहेत. त्याच्यानंतर मग इकडं सोड आहे. सोडं कसं आहेत मावशी लावलेत विकता सोडे? 1100. तर बघा हे सोडे आहेत 1100 रुपये. तर बरेचसे सोडे सुकवायला लावलेत. त्याच्यानंतर हे बघा ही अजून पण सुकतंय, आता नवीनच आले सुकट. त्याच्यानंतर मग हे माकली, माकली कशी? माकली 300 रुपये किलो. हे बघा माकली एकदम चांगली चांगली माकली इथं बघायला मिळते. थोडीशीच आहे आपल्याला माकली बघायला मिळाली आता या व्हिडिओमध्ये. तर इकडं बघा मस्तपैकी ताजे ताजे सोडे काढते मावशी इकडं. आणि आता हे सुकवणार ना तुम्ही, सुकवल्यानंतर बघा हे असे सोडे असतात, नाही तर काही काही मुशींचे सोडे सुद्धा बनवतात. तर हे बघा ओरिजिनल कोलब्यांचे असतात ते सोडे.
ओरिजिनल कोळंबी.
तर हे बघा, आपण इकडनं आलो होतो आणि हा ब्रिज जो आहे ना, ब्रिज जर आपण पलटला ना का पूर्ण जेटी सुरुवात होते. तिकडचा मागासपासून आपण एक्सप्लोर केला सर्व गोष्टी. आता हे बघा इकडं पण सुकवत ठेवलाय जवला. त्याच्यानंतर मग हे बघा इकडं मोठी कोलबी सुकवायला घेतले. त्याच्यानंतर मग इकडं वाकट्या, हे बघा वाकट्या, आणि एकदम मस्तपैकी वाकट्या बघा एकदम चमकतात कशा वाकट्या. तर या वाकट्यांचा आणि त्या साईडला सोडं सुकवत ठेवलेत. तर चला आपण ना रेट बघूया, मावशीला विचारूया. हे बघा वाकट्या, कसा आहे रेट सध्या वाकट्यांचा?
जा.
किलो 150 रुपये किलो.
150 रुपये किलो, 1 किलो. हा म्हणजे
आणि जर सुकट जर घ्यायची झाली जवला छोटी सुकट तर किती रुपये किलो?
जवळ 80 रुपये
किलो 100 रुपये घ्याल तशी क्वालिटी असेल तशी.
80 घ्याल ना, क्वालिटीवर आहे. म्हणजे त्या तिकडे 100 रुपये सांगत होते, जसे क्वालिटी असेल तसं. आणि हां, पण
कशी क्वालिटी असेल तशी. हा,
100ची सफेद.
100च्या आसपासच हा रेट आहे ना इथं.
100 आसपास.
हां, तर बघा, तर हा एक मला पण एक थोडासा झटका लागला होता की 100 रुपये किलोला इथं मिळते, कारण कुठंच नाही, कुठल्याच बाजारात मी बघितली नव्हती ती.
100-150 अशी आहे. हा, नाही भेटणार.
पण आपण 1 किलो घ्या नाही तर 10 किलो 15 किलो, पण कधी यायला पाहिजे शक्यतो
हा.
त्याच्यापेक्षा आता सध्या रेट कमीच आहे. 70 रुपये किलो, 80 रुपये जर इथे खाल्ल्यावरती घेतलं ना तर सध्या रेट
आत्ता? हां, पण शक्यतो माणसाने जर विकत घ्यायचं झालं तर किती वाजता यायला पाहिजे बा इथे? संध्याकाळी शक्यतो.
काय जाऊला जाऊला सुकट पाहिजे ना, संध्याकाळी भेटेल.
हां, जवला सुकट संध्याकाळीच आहे ना.
कोणाची दिसवेल आली तर चांगलं सफेद जाऊला हो.
संध्याकाळी 6-7 वाजता, 7 वाजेत नाही.
हां, तर बघा मस्तपैकी मावशीने मस्तपैकी आपल्याला दिलेली आहे ती म्हणजे माहिती.
जाऊला.
तुमचं नाव
काय?
नाव सांगा.
रेशमा कावले.
रेश्मा कावले.
777 या.
सांगा.
77 694 2001.
777 694 2001. मस्तपैकी नंबर आहे बघा, शेवटला 2001. तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नंबर दिसतोय मावशींचा किंवा ताईंचा, नक्की कॉल करून या तुम्ही. तुम्हाला जर जवला किंवा जर वाकट्या घ्यायच्या असतील तर आहे ना. ह्या बघा वाकट्या बघा मस्तपैकी ताज्या ताज्या सुकवल्या जातात ताईंकडं. ताई रेट सांगा आता सध्या तुमच्या ह्या वाकट्यांचा, सुकवलेल्या वाकट्यांचा रेट.
पाकटांचा ह्यांचा किती 120 ते 150 रुपये किलो असतो.
150 रुपये किलो आहे इथं जागेवर, आणि ऑनलाईन नाही ना, जागेवरच यायला लागेल.
हा. जागे. हो हो.
आणि त्या मला वाटते थोडासा कलर अलग दिसतोय,
त्या ना सफेद होते ना, त्या आता पिवळ्या झाल्या, जुन्या झाल्या त्या.
आता जुन्या झाल्या तर त्यांचा रेट किती जाईल?
त्यांचा रेट म्हणजे ते आता ह्याच्यात आम्ही ह्याच्यात टाकू, कुट्याला टाकू ते. नाही खायच्या लायकीच्या नाही राहिल्यात ना, त्या पिवळ्या झाल्यात.
अच्छा, आणि ही सुकट चांगली आहे ना, ही कशी आहे किलो तुमच्याकडं?
हो, चांगली आहे. ही 80 रुपये किलो आहे.
हे बघा 80 रुपये किलो, आणि 80 रुपये किलोने आपल्याला सुकट मिळत आहे. तर
80 ते 100 म्हणजे किलो जातोच हा.
80 आणि 100च्याच रेंजमध्ये जास्तीत जास्त मी ऐकलं आहे आतापर्यंत, आणि तुम्हाला पण मी तेच दाखवतोय रेट, जेणेकरून जास्तीत जास्त.
रेंजमध्ये हा. हो हो.
आणि हे यांचा भाव
ह्याचा 120.
120 रुपये किलो सध्या.
हा.
हे बघा नवगावमध्ये तुम्ही आलात ना तर ह्या रस्त्याने तुम्ही याल. ह्या रस्ते आल्यानंतर हा एक वडापावचा दुकान आहे. इथं मी वडापाव खाले होते मगाशी. सकाळी ओपन असते, चालू असते वडापावचा दुकान. त्याच्या व्यतिरिक्त इथं कुठलंच दुकान तुम्हाला मिळणार नाही नाश्त्याचा. आणि हा इंडियन ऑइलचा पेट्रोल पंप आहे, हा एक लक्षात ठेवा. तर तुम्हाला या साईडने येऊन जर तुम्हाला बंदराकडे जायचं असेल तर हा रस्ता आहे. आणि तुम्हाला जर सुकी मच्छी जर घ्यायची असेल तर इथूनच सुरुवात होते. हा पूर्ण सुकी मच्छीचाच आहे. म्हणजे तुम्हाला जर तर हे बघा इकडं सोडं काढतायत आणि हा इथं पण रेट तोच आहे, 1200 रुपये 1300 रुपये हाच रेट आहे सोडे. हे बघा सोडे काढले, ते सोडे काढायचं काम चालू आहे. आणि इकडं बघा ह्या वाकट्या सुकवायची पद्धत तीच, ही सर्वात चांगली पद्धत दांडावर, कारण जेणेकरून आपल्या वाकट्यांना चांगले राहतात. त्याच्यानंतर मग इकडं पण बघा, तर इकडं पण बघा जवला सुकवतात. आणि आपण आलो त्या तिकडनं जिकडं पेट्रोल पंप आहे तो. आणि हा खूप मोठा एरिया आहे.
तर हे बघा आली जवला मासेमारी करून. बघा सर्व आता जाणार घरी आणि परत जाणार ना तुम्ही, परत रिटर्न जाणार. तर मित्रांनो तुम्हाला आज दाखवला तो म्हणजे नवगावचा ड्राय fish मार्केट, अर्थातच सुकट. जर सुकट जर तुम्हाला घ्यायची असेल ना ती ही चांगली आणि जर स्वस्त तर नवगाव हा एकदम बेस्ट ऑप्शन आहे. खरंच सांगतो 100 रुपये किलोपासून इथं सुकट मिळते, ती पण चांगली. आणि मी पण एक अजाब झालो होतो, 100 रुपये किलोला सुकट इथून मिळते आणि त्याच्यानंतर ही सुकट इथूनच काढली जाते आणि इथं सुकवली जाते आणि ती पण मस्तपैकी खल्यांवर. त्याच्यानंतर तुम्हाला जर ह्या मार्केटला जर यायचं असेल तर शक्यतो तुम्ही समुद्राची भरती बघूनच या, कारण जर ज्यावेळी भरती सुरुवात होते ना त्यावेळेला बोटी यायला किनाऱ्याला यायला सुरुवात होते आणि मग हा जवला येतो आणि जवला आल्यानंतर मग कमीत कमी जवला सुकायला 3 तास जातात आणि 3 तासामध्ये जवला सुकल्यानंतर तुम्ही तो विकत तिथल्या तिथं घेऊ शकता. मग तो तुम्ही 1 किलो घ्या, 10 किलो घ्या किंवा 15 किलो घ्या, पण तुमचा टायमिंग परफेक्ट असायला पाहिजे. बाकी सर्व माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, याचा लोकेशनसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. चला भेटू आता आपण अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडले असेल ना तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.